लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
श्रीमद भागवत गीतेचा खरा अर्थ गतिहीन झालेल्या समाजाला गतिशील करण्याचे कार्य होय. आजच्या काळात भडोच येथील श्री चक्रधर स्वामींचे जन्मस्थान महानुभाव पंथाच्या ताब्यात मिळवण्यासाठी संपूर्ण धर्मपंथीयांना गतिशील व्हावं लागेल. महानुभाव पंथाच्या इतिहासाची पुराव्यांसह सर्व भारतीय भाषांमध्ये नोंद करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन यावेळी महंत साळकर बाबा यांनी केले. दरम्यान अखिल भारतीय महानुभाव संमेलन आणि श्रीमद भागवत गीता जयंती महोत्सव गुजरात येथील बलसाड येथील वाळवीर या ठिकाणी सध्या आयोजित करण्यात आलेला आहे. या 3 दिवसीय महानुभाव संमेलनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी 21 डिसेंबर रोजी धर्मसभेत महंत साळकर बाबा यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी महंत बीडकर बाबा अध्यक्षस्थानी उपस्थित होते. तर व्यासपीठावर अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष महंत विध्वंस बाबा, महंत जामोदेकर बाबा, अतुल मुनी काकाजी, महंत येळमकर बाबा, महंत कापूस तळणीकर बाबा, महंत सुकणेकर बाबा यांच्यासह संमेलनाचे मुख्य आयोजक दिनकर पाटील यांची खास उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर उपस्थित सर्व असलेल्या मान्यवरांनी मार्गदर्शन केले.
की ज्या परमेश्वराने ते भडोच नगरी त्या ठिकाणी अवतार धारण करण्यासाठी त्या ठिकाणी त्या नगरीचा शोध घेत बरोबर त्याच ठिकाणी ते मायापुराचा स्वीकार परमेश्वराने केलेला आहे आणि ती भडोच नगरी आज आपल्याला नमस्कार करण्यासाठी उपलब्ध नाही. आणि म्हणून जो या ठिकाणी केलेला विचार त्या नगराला हस्तांतरित नव्हे तर त्या वास्तूच्या ठिकाणी आपल्या ठिकाणी तो नमस्कार करण्यासाठी तो उपयोग झाला पाहिजे, हा उदात्त हेतू या आजच्या या नियोजनातून त्यांनी मांडलेला आहे. आणि तो उदात्त हेतू समोर नेण्यासाठी गुरुजनांचं, साधू संतांचं आणि वास्तविक सद्भक्तांचं सहकार्य त्यामध्ये असणं अपेक्षित आहे आणि मोठ्या निष्काम भावनेतून त्या ठिकाणी यांनी आयोजन केलेलं आहे. परंतु आयोजन करत असताना आयोजकांना या ठिकाणी उपस्थितीविषयी थोडासा कसं आहे त्यांना मिळणार आहे. आज आयोजन करून या ठिकाणी धर्मकार्यासाठी त्यांनी जो एक त्यामध्ये हा वाटा उचललेला आहे, निश्चितच परमेश्वर त्यांना त्याचा पसाय देणार आहेत. मग त्यामध्ये संत मंडळी आमची आहे, त्यामध्ये गृहस्थ मंडळी, आयोजक म्हणजे माननीय मंडळी आहे, त्या सगळ्यांना त्याचा लाभ होणार आहे. ईश्वर मार्गीचा जो लाभ आहे तो कधीही कुठल्याही प्रकारे परमेश्वर कोण्या रूपाने त्याला तो दातृत्व करतील हे सांगता येत नाही. हेतुक पद्धतीने जरी असेल त्याचंही फळ ईश्वर मार्गामध्ये होते.
अन्यथा उद्याच्या कार्यक्रमाची तुम्ही पण हा सगळ्या साधू संत महंतांनी उद्याच्या कार्यक्रमाचा समारोप करूनच जायचा आहे. थोडासा त्रास होईल, कारण राहण्याची एवढी आपल्याला सवय नसते. एवढ्या अतिदुर्गम भागामध्ये आपण सगळे आलेले आहात. आपल्याला सगळ्यांना आपल्या पंथासाठी थोडा एक दिवस त्रास काढा. आजच्या रात्रीचा सगळ्यांनी थांबा. उद्याचाही आपल्याला समारोप करताना आपल्याला काही ठराव करायचे आहे, ते ठराव आपल्याला आपल्या या सभेत मंजूर करायचे आहे आणि ते ठराव आपल्याला राज्य सरकार, केंद्र सरकार या ठिकाणी द्यायचे आहे. त्या सगळ्यांच्या उपस्थितीत ठराव करायचे आहेत, याची आपण नोंद घ्या. आणि आता सगळ्यांनी महाप्रसादासाठी आपल्या आपल्या जागेवर महाप्रसाद घ्या आणि शोभायात्रेमध्ये सहभागी व्हा. आणि शोभायात्रा झाल्यावर पुन्हा इथं या. सगळ्यांना दंडवत प्रणाम.
धन्यवाद अण्णा.
दरम्यान या संमेलनाप्रसंगी विविध धार्मिक कार्यक्रमांचे देखील आयोजित करण्यात आलेले असून वाळविहीर येथील परिसरातून आकर्षक रथातून श्रीकृष्ण मूर्तीची तसेच देवांच्या मूर्तींची भव्य अशी मिरवणूक देखील काढण्यात आली. मिरवणुकीच्या रथाच्या पुढे आदिवासी बांधवांनी पारंपरिक वेशभूषेत आकर्षक असे नृत्य सादरीकरण केले. दरम्यान अखिल भारतीय महानुभाव संमेलनाच्या परिसरात देवपूजेचे आणि अन्य साहित्य खरेदी करण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केल्याचं देखील यावेळी पाहायला मिळालं. विशेष म्हणजे दुर्गम भाग असून देखील सर्व आदिवासी बांधव आलेल्या संत महंतांची भोजन, निवास आणि अन्न व्यवस्था अत्यंत चोखपणे पार पाडत आहेत. संमेलनाचे सर्व नियोजन अत्यंत काटेकोरपणे करण्यात आलेले आहे. तुषार ढेपले, nashik news, Walvihir.